नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आज बुधवार आहे आणि आज महाशिवरात्र आलेली आहे. या शिवरात्रीचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर धरायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. ज्या पद्धतीने आपण एकादशीचा उपवास सोडत असतो त्याच पद्धतीने आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. पहा, महाशिवरात्र ही अत्यंत महत्त्वाची समजली जाते. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगात महादेव सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. त्यामुळे आपण महाशिवरात्रीचे व्रत हे सगळ्यांनी करायचे आहे आणि संपूर्ण दिवसभरात आपल्याला होतील तितक्या सेवा करायच्या आहेत. दुसरं म्हणजे शिवरात्रीच्या उपवासामध्ये भगर खाल्ली जात नाही. बघा, त्याचप्रमाणे काही ठिकाणी तिखट खाल्लं जात नाही, त्याचप्रमाणे काही ठिकाणी नुसता फलाहार केला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करायचा आहे. दुसरं म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या आहे. बघा, गुरुवारी आपल्याला सकाळी उपवास सोडायचा आहे, त्याचप्रमाणे या दिवशी गुरुवारी अमावस्या देखील आलेली आहे. आणि तिसरं म्हणजे गुरुवारी आपण स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करत असाल किंवा इतरांचा इतर गुरुवारचा उपवास असेल तर महाशिवरात्रीचा उपवास आपण कधी सोडायचा आणि गुरुवारच्या व्रताचा उपवास आपण कसा करायचा किंवा कसा सोडायचा, हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. तर बघा, उद्या गुरुवारी सकाळी 8 वाजून काहीतरी मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. तर आपल्याला ज्यांनी महाशिवरात्रीचा उपवास केलेला आहे त्यांनी हा उपवास अमावस्या लागायच्या आधी तुम्ही दही भाताचा महादेवांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही उपवास केव्हाही सोडू शकतात. पहा, तुम्हाला सकाळी देवपूजा करून घ्यायची आहे, शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे, महादेवांची पूजा करायची आहे, दही भाताचा नैवेद्य तुम्हाला महादेवांना दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही उपवास कधीही 12 वाजेपर्यंत सोडू शकतात. आता ज्यांना गुरुवारचा उपवास आहे किंवा ज्यांचे स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत चालू आहे त्यांनी उपवास कसा सोडायचा? तर पहा, तुम्ही सकाळी 8 वाजता महादेवांना दही भाताचा नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. अमावस्या लागण्याच्या आधी दही भाताचा नैवेद्य तुम्ही महादेवांना दाखवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या सेवा, पूजा, मांडणी, व्रत तुमचे जे पण काही असेल ते तुम्ही 12 वाजेच्या आतमध्ये पूर्ण करून घ्यायचं आहे. तुमचे सर्व सेवा संपवायच्या आहेत, सर्व सेवा तुम्हाला पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास हा सोडू शकतात. तुम्ही तुमचा उपवास सोडल्यानंतर तुम्हाला त्यानंतर बघा संध्याकाळी जेवण करायचं नाही, तुम्हाला संध्याकाळी पुन्हा फराळचं घ्यायचं आहे. मग तुम्ही खिचडी, फळे, दूध, ताक, दही तुम्ही सर्व काही फलाहारच्या वस्तू खायच्या आहेत.
म्हणजे बघा, तुमचा गुरुवारचा उपवास देखील तसाच राहील आणि शिवरात्रीचा उपवास देखील तुमचा दुपारी सुटला जाईल. आता ज्यांना ज्यांना शिवरात्रीचा उपवास दुपारी सोडायचा नसेल आणि गुरुवारचा उपवास देखील त्यांना रात्री सोडायचा असेल, मग त्यांनी काय करायचं? बघा, तुम्ही सकाळी अमावस्या लागायच्या आत तुम्ही दही भाताचा नैवेद्य महादेवांना दाखवून द्या. त्यानंतर तुम्ही दुपारी 12 वाजता किंवा त्यानंतर तुम्ही त्या दही भाताचा नुसता वास घ्यायचा आहे. बघा, काही ठिकाणी नुसता वास घेऊन देखील उपवास सोडला जातो आणि तुम्ही संपूर्ण दिवसभर फराळचं करायचं आहे आणि तुम्ही नेहमीप्रमाणे रात्री उपवास सोडू शकतात. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. बघा, देव हा आपल्या भावाचा किंवा आपल्या भक्तीचा भुकेलेला असतो. मग तुम्ही उपवास कधी सोडला, कसा सोडला यापेक्षा आपण किती भक्तिभावाने त्यांची सेवा पूजा केली, किती मनापासून त्यांचा उपवास केला हे महत्त्वाचं आहे. शेवटी भाव भक्ती महत्त्वाची आहे. मग तुम्ही दुपारी उपवास सोडला तरी चालेल, तुम्ही रात्री फराळचं करा किंवा तुम्ही दुपारी दही भाताचा जो तुम्ही शिवलिंगाला नैवेद्य दाखवला आहे तुम्ही त्याचा फक्त वास घ्या. तुम्ही फक्त नैवेद्याच्या वास घेऊन देखील उपवास सोडू शकता. बघा, नुसत्या वासाने देखील आपण आपला उपवास हा सोडू शकतो. तुम्ही वास घ्या फक्त, तुमचा उपवास महाशिवरात्रीचा सुटला जाईल आणि नेहमीप्रमाणे तुम्ही तुमच्या गुरुवारचा उपवास हा रात्री सोडू शकतात. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.